मुलाच्या संघर्षासाठी आई रणांगणात, वॉर्ड क्रमांक 16 मध्ये सुनिता घुले यांची दमदार एंट्री. पंढरपूर प्रतिनिधी. नगरपालिका निवडणुकीसाठी आरक्षण सोडत झाल्यानंतर शहरभर राजकीय हालचालींना वेग आला आहे. सर्वच इच्छुक आणि भावी नगरसेवक आपापल्या प्रभागात कामाला लागले आहेत. त्याचप्रमाणे वॉर्ड क्रमांक 16 मध्येही चुरस दिवसेंदिवस वाढत चालली आहे. अनेक नव्या चेहऱ्यांबरोबर सामाजिक कार्यातून उभ्या राहिलेल्या व्यक्तींनाही नागरिकांचा प्रतिसाद मिळू लागला आहे. अशातच नगरपालिका निवडणुकीत एका हटके उमेदवाराची एंट्री झाली आहे. वॉर्ड क्रमांक 16 मधून सुनीता औदुंबर घुले या आपल्या मुलाच्या सामाजिक योगदानाची दखल घेत राजकारणात उतरल्या आहेत. शहरातील युवा सामाजिक कार्यकर्ते आणि संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष शनी महाराज घुले यांनी प्रभागात केलेल्या कार्यामुळे नागरिकांमध्ये विश्वास निर्माण झाला आहे. रक्तदान शिबिर, उन्हाळ्यात पाणी टँकरची सुविधा, ड्रेनेज प्रश्नांची सोडवणूक, लाईट डेपो बसवणे तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम व महापुरुष जयंती साजरे करण्याचे उपक्रम यामुळे युवकांमध्ये एक वेगळी ओळख निर्माण झाली. या कार्याचा ठसा इतका खोलवर गेला की आई सुनीता औदुंबर घुले यांनी स्वतः राजकारणाच्या मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या कार्यात महिलांशी थेट संपर्क, हळदी कुंकू आणि संवादाच्या माध्यमातून महिलांना सक्रिय करण्यावर भर दिला आहे. सुनीता घुले यांच्या उमेदवारीचा निर्णय कोणत्याही राजकीय वारसाशिवाय फक्त सामाजिक कार्याच्या बळावर घेतला गेला आहे. त्यामुळे त्यांनी जनतेचा उमेदवार म्हणजे अतिशयोक्ती ठरणार नाही.